विद्यार्थी मित्रांनो, बार्टी पुणे या संस्थेमार्फत बँक, SSC, MPSC Group B आणि C, JMFC किंवा पोलीस भरती या परीक्षांच्या स्कॉलरशिप आणि प्रशिक्षणासाठी पात्र विद्यार्थी जे ठरलेले आहे यांना पसंतीक्रम कशा प्रकारे देण्यात यावा याच्यासाठी बार्टी मार्फत एक नोटिफिकेशन प्रकाशित करण्यात आलेलं आहे. सोबतच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते नोटिफिकेशनही समजून घेणार आहोत आणि पहिला पसंतीक्रम कसा द्यावा आणि तो पसंतीक्रम देताना स्टेप बाय स्टेप काय प्रोसिजर असेल याच्या संबंधी संपूर्ण हा व्हिडिओ जो आहे तो असणार आहे. तर नोटिफिकेशन अशा प्रकारे देण्यात आलेलं आहे मित्रांनो, जे नोटिफिकेशन 12/1/2026 रोजी जे आहे ते प्रकाशित झालेलं होतं. यामध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 अंतर्गत सामायिक प्रवेश परीक्षांमधून UPSC, Maharashtra लोकसेवा आयोग म्हणजे rajyaseva, सोबतच अभियांत्रिकी सेवा, न्यायिक सेवा, कंबाईन बी आणि सी ची निवड असेल, पोलीस भरती असेल, बँक, IBPS असेल, रेल्वे असेल, याच्या संबंधी जे विकल्प तुम्हाला निवडायचे आहे, प्रशिक्षण कार्यक्रम कुठे घ्यायचा आहे याचं जी निवड करायची आहे त्याच्या लिंक जे आहे ते अवेलेबल झालेले आहे. या लिंक मित्रांनो 12/1/2026 पासून तर 19/1/2026 रोजी रात्री 12 म्हणजे 11.59 म्हणजे 12 वाजेपर्यंत अवेलेबल राहणार आहे. म्हणजे 12/1/2026 पासून तर 19/1/2026 पर्यंत ही लिंक जी आहे तुमच्यासाठी अवेलेबल राहणार आहे. तर याच दरम्यान तुम्हाला पहिला जो तुमचा पसंतीक्रम आहे तो द्यायचा आहे. आता तो कसा द्यायचा याची ही प्रोसिजर आपण पुढे समजून घेणार आहोत. परंतु इथे एक छोटीशी गोष्ट लक्षात असू द्या की यांचा पुढचाच पॉईंट आहे मित्रांनो, जर एखादा उमेदवार एकाहून अधिक स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता जर त्याची निवड झालेली असेल तर त्याला फक्त एकाच पदाची जी आहे, एकाच पोझिशनची निवड जी आहे ती करता येणार आहे. त्याच्यामुळे तो वारंवार वेगवेगळ्या गोष्टी निवडू शकत नाही, त्याला एकच योजना जी आहे ती निवडता येणार आहे. म्हणजे तो MPSC, UPSC साठी सुद्धा झालेला आहे, MPSC सुद्धा साठी झालेला आहे आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा झालेला आहे. तर यापैकी त्याला एकाच योजनेची निवड जी आहे ती करता येणार आहे. एवढं फक्त इथे लक्षात असू द्यायचं आहे. सोबतच लक्षात असू द्यायचं आहे मित्रांनो की यामध्ये वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहे, पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जे आहे ते देण्यात येणार आहे आणि यामध्ये पूर्व प्रशिक्षण जे योजनेचे नावं होते ते सुद्धा इथे दिलेले आहे आणि त्यांचा कालावधी काय असतो, म्हणजे UPSC असेल त्याच्यासाठी 11 महिने दिले जातात, UPSC महाराष्ट्रासाठी असेल 11 महिने म्हणजे दिल्लीसाठी 11 महिने, महाराष्ट्रासाठी सुद्धा 11 महिने असतात. ठीक आहे, JMFC असेल त्याच्यासाठी सुद्धा 11 महिने दिलेले असतात, IBPS असेल तर 6 महिने असतात, पोलीस भरती, मिलिटरी पूर्व प्रशिक्षण असेल याच्यासाठी 6 महिने असतात आणि त्यांना कोणकोणते लाभ येतात त्याच्या संबंधी सुद्धा इथे नोटिफिकेशन मध्ये दिलेलंच आहे की त्यांना विद्यावेतन किती मिळतं, त्यांना अनुषंगिक लाभ जो आहे तो किती होतो. सोबतच अनुषंगिक लाभ जर UPSC नागरी सेवा ही महाराष्ट्रासाठी असेल तर अनुषंगिक लाभ हा 18,000 असतो, विद्यावेतन हे 13,000 मिळतं आणि प्रशिक्षण जे आहे ते पूर्णपणे मोफत असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. परंतु सर महत्वाचा प्रश्न आहे की हे पूर्व प्रशिक्षणाचा जो पहिला प्रेफरन्स आहे तो निवडावा कसा? ठीक आहे, बरोबर, पहिलं प्रेफरन्स आहे ते द्यावं कसं? तर त्याच्यासाठी सिम्पली लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तुम्हाला सरळ सरळ गुगलवर जायचं आहे. ठीक आहे, गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे टाकायचं आहे cpetp.barti.in. ठीक आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिसून येईल, त्याच्यावर क्लिक करूनही तुम्ही या वेबसाईटवर जे आहे ते क्लिअरली जाऊ शकता.
आता इथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला CPET fee log in oblique registration जे आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्याच्यावर क्लिक कराल, तुमच्यासमोर एक लॉग इनचं पेज जे आहे ते अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, एक लॉग इनचं पेज तुमच्यासमोर येऊन जाईल. याच्यामध्ये तुम्हाला इथे 2025-26 सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, इथे ॲरोवर क्लिक करून तुम्हाला 2025-26 इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बार्टीमध्ये जो रजिस्ट्रेशन ईमेल आयडी दिलेला होता तो इथे टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर जो तुमचा पासवर्ड असेल तो इथे टाकायचा आहे आणि तो झाल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा जो इथेच दिलेला असतो तोच इथे जसं तसा जो आहे तो एंटर करायचा आहे. ही डिटेल फिल झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करता, तुमच्यासमोर एक छोटासा पॉपअप ओपन होतो. या पॉपअपमध्ये काही माहिती दिलेली असते की चुकीची माहिती काही आढळणार नाही, सर्व माहिती बरोबरच आहे असं करत तुम्हाला ऍक्सेप्टवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावर सेव्ह याच्यावर क्लिक केलं, तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होते मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्कीम अँड कोर्सेस मध्ये जायचं आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्कीम अँड कोर्सेस मध्ये जायचं आहे आणि याच्यामध्ये ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असं सिलेक्ट करायचं आहे, कारण की ही विंडो ओपन झाल्यानंतर तुमचं इथे प्रोफाईल, तुमचं पूर्ण नाव, PRN, सगळी माहिती जी आहे ती इथे येऊन जाते. तुमचा फोटो सुद्धा इथे जो आहे तो अवेलेबल होऊन जातो. परंतु तुम्हाला त्याच्याच बाजूला असलेल्या स्कीम अँड कोर्सेस मध्ये जायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असं ऑप्शन अवेलेबल होतो आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो जी आहे ती ओपन होते. आता इथे वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटचे जे नाव आहे ते दिलेले असतात. तर यामध्ये तुम्हाला मित्रांनो स्पेक्ट्रम अकॅडमी याला जे आहे ते पहिलं प्रेफरन्स जे आहे ते द्यायचं आहे. आता इथे छोटीशी गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो की MPSC बी आणि सी ची एक्झाम असेल, SSC असेल, IBPS असेल, याच्यासाठी फक्त आणि फक्त स्पेक्ट्रम अकॅडमीच अशी आहे ज्याला नाशिक, कोल्हापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर हे चारही ठिकाण जे आहे ते मिळालेले आहे. म्हणजे तुमच्या शहराजवळ, तुमच्या गावाजवळ जेही यापैकी असेल तिथे जाऊन काय करू शकता तुम्ही, प्रेफरन्स जे आहे ते देऊ शकता. तिथला प्रेफरन्स जो आहे तुम्ही निवडू शकता. सोबतच जर तुम्हाला JMFC करायचं असेल तर नाशिक तुमच्यासाठी अवेलेबल आहेच आणि जर तुम्हाला पोलीस भरती करायचं असेल तर नाशिक, धुळे, नंदुरबार या तीनही ठिकाण तुमच्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमी थ्रू अवेलेबल आहे. तर तुम्हाला इथे काय करायचं आहे रे, तुम्हाला इथे स्पेक्ट्रम अकॅडमी हे नाव दिसलं तर तुम्हाला इथे प्रायोरिटी 1 मध्ये जे आहे ते स्पेक्ट्रम अकॅडमीला ठेवायचं आहे. ठीक आहे, प्रायोरिटी 1 मध्ये जे आहे ते स्पेक्ट्रम अकॅडमीला ठेवायचं आहे आणि त्यानंतर स्पेक्ट्रम अकॅडमी प्रायोरिटी 1 मध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला इथे बाकी प्रायोरिटीज तुम्ही देऊ शकता. फक्त स्पेक्ट्रम अकॅडमीला तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी ठेवायचं आहे, कारण की जास्तीत जास्त नंबर्समध्ये अवेलेबल आहे. आता इथे यानंतर तुम्हाला जसं तुम्ही याच्यावर क्लिक करता त्याच्यानंतर तुम्हाला इथे फ्रीज the training institute, म्हणजे तुम्ही जे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट दिलेले आहे, तुम्ही स्पेक्ट्रम अकॅडमीला फर्स्ट प्रेफरन्स दिल्यानंतर इथे फ्रीज the training institute करावं लागतं. याच्यावर जे आहे ते क्लिक करावं लागतं. जसं तुम्ही फ्रीज the training इन्स्टिट्यूटवर क्लिक करता त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर आणि तुमच्या ईमेल आयडीवर एक OTP येतो. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काही सेकंद जे आहे ते दिले जातात. ठीक आहे, तर लक्षात असू द्या मित्रांनो, जसा ईमेल आहे तुमच्या ईमेलवर OTP आला तो OTP तुम्हाला इथे जो आहे तो एंटर करायचा आहे. ईमेलवर आलेला OTP इथे एंटर केल्यानंतर त्याला जो आहे तो सबमिट करायचा, व्हेरीफाय करून सबमिट करायचा आहे. जसा तो सबमिट झाल्यानंतर त्याच प्रकारे तुमचा जो मोबाईल नंबर असतो त्याच्यावर सुद्धा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर जो तुम्ही बार्टीचा फॉर्म भरताना दिलेला होता तर तोच मोबाईल नंबरवर सुद्धा एक OTP येतो. तो OTP सुद्धा काय करायचा आहे रे तुम्हाला इथे द्यायचा आहे. जसे तुम्ही दोन्ही OTP submit करता त्यानंतरच तुमचा जो ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे तो फ्रीज केला जातो आणि तुम्ही जो फर्स्ट प्रेफरन्स दिलेला होता स्पेक्ट्रम अकॅडमी त्याला जे आहे ते फुलफिल केलं जातं. आता त्यानंतर इथेच खाली I accept वर क्लिक करायचं आहे आणि I accept वर क्लिक केल्यानंतर तुमचं जे आहे ते पूर्णपणे फुलफिल होऊन जातं, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्णपणे फ्रीज होऊन जातो. तुम्ही निवडलेली स्पेक्ट्रम अकॅडमी हे तुमच्यासाठी अलोकेट होऊन जाते. आता त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, ही सगळी माहिती फिल केल्यानंतर तुम्हाला इथे येलो कलरमध्ये डाउनलोड एक्नॉलेजमेंट, ठीक आहे, डाउनलोड एक्नॉलेजमेंट येत असेल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही जे अकॅडमी दिलेली आहे ना त्याची एक प्रिंट आउट जे आहे तो तुम्ही काढून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला माहिती राहील की मी कोणत्या अकॅडमीला फर्स्ट प्रेफरन्स जो आहे तो दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही डाउनलोड एक्नॉलेजमेंट करून त्याच्यावर फर्स्ट प्रेफरन्स देऊन तुम्हाला इथे प्रायोरिटी सुद्धा येऊन जातात की स्पेक्ट्रम अकॅडमीला तुम्ही जशी फर्स्ट प्रायोरिटी दिली होती त्याची पूर्ण जी PDF आहे ते तुमच्याकडे सुद्धा सेव्ह जी आहे ती राहतेच. ठीक आहे, एवढंही लक्षात असू द्या. आणि मित्रांनो प्रश्न येतो की स्पेक्ट्रम अकॅडमीज आम्ही का निवडावी, बरोबर, स्पेक्ट्रम अकॅडमीज आम्ही का फर्स्ट प्रेफरन्स जे आहे ते द्यावं, तर त्याच्यासाठी लक्षात असू द्या मित्रांनो की स्पेक्ट्रम अकॅडमीला तुम्ही फर्स्ट प्रेफरन्स यासाठी देऊ शकता कारण की यामध्ये प्रशिक्षणामध्ये तुम्हाला लेखी परीक्षा प्लस मैदानी सराव सुद्धा मिळतो. या परीक्षेच्या स्कॉलरशिप आणि प्रशिक्षणासाठी जे पात्र विद्यार्थी आहे पोलीस भरतीसाठी त्यांना पसंतीक्रम स्पेक्ट्रम अकॅडमी जर तुम्ही दिला तर तुम्हाला नाशिक, नंदुरबार, धुळे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला याचा फायदा जो आहे तो घेता येतो. नाशिकला तुम्ही असाल, नंदुरबारला असाल, धुळे असाल किंवा तुमच्या शहराजवळ जे हे ठिकाणे असतील तुम्हाला इथे फायदा जो आहे तो घेता येतो. या योजनेचे काय काय लाभ आहे सर, तर याच्यामध्ये प्रशिक्षण कालावधी मित्रांनो 6 महिन्याचा असतो. यामध्ये निर्वाह भत्ता जो आहे तो 10,000 रुपये प्रति महिना मिळतो. निशुल्क पुस्तक संच हा पूर्णपणे निशुल्क असतो. ठीक आहे, त्यासाठी एकही रुपये चार्ज केला जात नाही, पूर्णपणे निशुल्क असतो. आणि एक रकमी तुम्हाला पुस्तक संचासाठी सुद्धा 12,000 रुपये जे आहे ते सुद्धा दिले जातात. आणि या स्पेक्ट्रम अकॅडमीचे काय काय वैशिष्ट्य आहे तर महाराष्ट्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला इथे मिळतात. सोयीनुसार बॅचेसनुसार त्याच्या वेळा ज्या आहेत त्या दिल्या जातात. म्हणजे तुमचं जर फिजिकल प्रॅक्टिस ही सकाळी चालत असेल तर त्यानुसार तुमची बॅच जी आहे ती ऍडजस्ट केल्या जाते. सोबतच स्वतंत्र आमचा अँड्रॉइड ॲप सुद्धा आहे. लेखी आणि मैदानी पूर्वपरिचित जे तयारी आहे ते सुद्धा करून घेतल्या जाते. डेली डाएट प्लॅन असतो, कारण की पोलीस भरती करताय तर थोडा डाएट प्लॅन असलाच पाहिजे. त्याच्यामुळे डेली डाएट प्लॅन, अधिकारी संवाद यासाठी विशेष मार्गदर्शन सत्र सुद्धा असतं. जे ऑलरेडी अधिकारी होऊन गेलेले आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला चांगल्यात चांगली माहिती जी आहे याच्या मार्फत मिळून जाते. सोबतच नियमित शंका निरसन विशेष सत्र सुद्धा असतं. रिव्हिजनसाठी ऑनलाईन सुविधा सुद्धा दिली जाते आणि प्रत्येक टप्प्यावर सहकार्य करण्यासाठी आमचे मार्गदर्शक तुमच्यासाठी अवेलेबल आहेच. प्रत्येक टप्प्यावर अवेलेबल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला घाबरण्याचं कारण नाहीच आहे. सोबतच मित्रांनो जर तुम्ही bank, SSC, MPSC, Group B आणि C आणि JMFC याच्यासाठी जर फर्स्ट प्रेफरन्स देत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक इथे तुम्हाला मिळून जातं. स्वतंत्र अँड्रॉइड ॲप सुद्धा आमचा आहे. सोयीनुसार बॅचेच्या वेळा सुद्धा केल्या जातात. नियमित जे शंका निरसन केंद्र आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळून जातं.
विशेष सत्र त्याच्यासाठी असतात, रिव्हिजन सुद्धा तुमची ऑनलाईन स्वरूपात जी आहे ती अवेलेबल करून दिल्या जाते आणि प्रत्येक टप्प्यावर सहकार्य करण्यासाठी कर्मचारी तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही ज्याच्याहीसाठी निवड झालेली असेल तुमची, तुम्ही स्पेक्ट्रम अकॅडमीला पहिला प्रेफरन्स दिला की तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अवेलेबल होऊनच जातील. आणि bank, SSC, MPSC group B आणि C याच्यासाठी जर तुम्ही अवेलेबल होत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, स्पेक्ट्रम अकॅडमी जर तुम्हाला यापैकी तुमची कशासाठी निवड झाली असेल तर तुम्हाला स्पेक्ट्रम अकॅडमीलाच फर्स्ट प्रेफरन्स जो आहे तो द्यायचा आहे. सोबतच लक्षात असू द्या मित्रांनो की आपल्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ज्या ब्रांचेस आहेत ना, या महाराष्ट्रभर अवेलेबल आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, नागपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल आहे. त्याच्यामुळे याच्या रिलेटेड तुम्ही कोणतीही माहिती, स्पेक्ट्रम अकॅडमी कशी आहे, ती कशा प्रकारे काम करते, काय काय त्याच्यामध्ये बॅचेस असतात, त्याच्या संबंधी संपूर्ण माहिती तुमच्या जवळच्या नजदीकी कोणत्याही शाखेमध्ये जाऊन तुम्ही व्हिजिट करून जे आहे संपूर्ण माहिती मिळवू शकता. सोबतच तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास इथे कॉल नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून सुद्धा तुम्ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. सोबतच गुगल फॉर्मची एक लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसून येईल, त्या फॉर्मवर क्लिक करून तुम्हाला एक फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर कोणताही प्रॉब्लेम असो, ठीक आहे, ते बार्टी रिलेटेड असो की कोणतेही तुमच्या एक्झाम रिलेटेड असो, सोबतच तुम्हाला जर प्रेफरन्स कसा द्यावा, प्रेफरन्स देताना माझी काही अडचण झालेली आहे किंवा प्रेफरन्स देताना काहीही अपडेट असेल ना, ते तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर कळवण्यात येते. परंतु त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला संपूर्ण फॉर्म जो आहे तो भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमी याला फर्स्ट प्रेफरन्स जो आहे तो द्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या सुखसुविधा तुमच्यासाठी अगदी निवांतपणे जे आहे ते अवेलेबल होऊनच जाईल. ठीक आहे, आणि हा मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, ज्यांनी बार्टीची एक्झाम दिलेल्या होत्या, ज्यांनी हे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम ज्यांना अवेलेबल पाहिजे होते, ज्यांना घ्यायचं होतं हे पूर्व प्रशिक्षण, ज्यांना खरी गरज आहे, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, आता भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.